कोल्हापुरात मुंबई हायकोर्टाचं सर्किट बेंच सुरू होणार आहे. अठरा ऑगस्ट पासून कोल्हापुरात हायकोर्टाचं सर्किट बेंच सुरू होणार आहे. दैनिक पुढारीच्या पाठपुराव्याला अखेर मोठं यश आलेलं आहे. कोल्हापूरमध्ये हायकोर्ट बेंचची मागणी अखेर पूर्ण झालेली आहे. कोल्हापूरकरांची मागच्या अनेक वर्षांची, अनेक दशकांची म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही अशी मागणी होती. दैनिक पुढारीनं कोल्हापूरकरांचा हा आवाज लावून धरलेला होता आणि दैनिक पुढारीच्या लढ्याला अखेर यश आलंय असं म्हणावं लागेल. कोल्हापुरात मुंबई हायकोर्टाचं सर्किट बेंच आता सुरू होणार आहे. अठरा ऑगस्ट पासून कोल्हापुरात हायकोर्टाचं सर्किट बेंच सुरू होईल. दैनिक पुढारीच्या पाठपुराव्याला आता यश आलेलं आहे. या संदर्भात बोलूया, आपले प्रतिनिधी शेखर पाटील फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. शेखर, खरं तर कोल्हापूरकरांसाठी महत्वाची मोठी दिलासादायक अशी बातमी आणि सोबतच दैनिक पुढारीच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे.
विक्रांत, अगदी बरोबर आहे. ही सर्वात मोठी बातमी म्हणावी लागेल. गेल्या अनेक दशकांमधली ही मोठी बातमी म्हणावी लागेल यासाठी, कारण या या संपूर्ण खंडपीठासाठी, सर्किट बेंचसाठी खरं एक वर्षांचा लढा जो आहे तो पाहायला मिळालेला आहे. चाळीस वर्षांचा लढा हा म्हणावा लागेल आणि त्या लढ्याला अखेर यश आलेलं आहे. आपल्याला माहित असेल की दैनिक पुढारीनं यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला होता, वेळोवेळी या संदर्भातला आवाज उठवला होता आणि त्यांच्या देखील लढ्याला यश म्हणावं लागणार आहे. खरं तर कोल्हापुरात आज या संदर्भातला एक पत्र जे आहे ते प्राप्त झालेलं आहे आणि त्यानंतरच याची घोषणा जी आहे ती झाल्याचं अधिकृत आता मानलं जातंय. त्यामुळं येत्या अठरा ऑगस्ट पासून कोल्हापुरात खंड सर्किट बेंच जे आहे ते पाहायला मिळणार आहे. त्यामुळं निश्चितच एक आनंदाचं वातावरण जे आहे ते कोल्हापुरात पाहायला मिळते. कोल्हापुरातल्या बार असोसिएशनमध्ये देखील आज कोल्हापूरसह संपूर्ण सहा रिजन मधल्या सहा जिल्ह्यातील वकील देखील त्या ठिकाणी आलेले आहेत, काही पदाधिकारी आलेले आहेत, त्यांच्याकडून देखील आनंदोत्सव साजरा केला जात आहे. त्यामुळं निश्चितच गेल्या अनेक दशकांमधली ही महत्वाची बातमी आहे, आनंदाची बातमी आहे आणि तो आनंद व्यक्त करण्यासाठी अनेक वकील देखील त्या ठिकाणी आता कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाच्या दारात जमलेले आहेत. त्यामुळं निश्चितच एक मोठी घडामोड म्हणावी लागेल आणि कोल्हापूरकरांसाठी ही अतिशय आनंदाचीच बातमी अशी म्हणावी लागणार आहे. विक्रांत.
शेखर, तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे. कोल्हापूरकरांसाठी आनंदाची बातमी आहे, मात्र त्यासोबत कोल्हापूरसोबत आणखी जे जिल्हे आहेत जिथल्या केसेस या मुंबईपर्यंत येत होत्या, हायकोर्टात गेल्यानंतर नागरिकांना मुंबईच्या फेऱ्या माराव्या लागत होत्या, ते सुद्धा आता वाचणार आहे. त्या अनुषंगानं सुद्धा थोडी माहिती.
विक्रांत, अगदी बरोबर आहे. मोठ्या प्रमाणात केसेस ज्या आहेत त्या या संपूर्ण सहा जिल्ह्यांमध्ये आहेत. कोल्हापूरसह सांगली असू दे, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांमधल्या जेवढ्या कुठल्या केसेस होत्या त्या संपूर्ण केसेस मुंबई हायकोर्टात गेल्या होत्या आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केसेस पेंडिंग होत्या आणि याचाच नाहक त्रास जो आहे तो अनेक सर्वसामान्य नागरिकांना देखील होत होता. ज्यांच्या केसेस या संपूर्ण न्याय न्यायप्रविष्ट होत्या त्यांना याचा नाहक त्रास होत होता आणि म्हणूनच अनेक जण उच्च न्यायालयामध्ये देखील धाव घेत नव्हते, पैशाची त्या ठिकाणी अनेकांना वानवा असायची आणि म्हणूनच अशा पद्धतीने न्याय मागण्यासाठी आपल्याला मुंबईदारी जावं लागत होतं आणि म्हणूनच याची मागणी जी आहे ती गेल्या अनेक वर्षांपासून केली जात होती. त्यामुळं अनेकांचे हेलपाटे जे आहेत ते आता वाचणार आहेत.
हम्म
कोल्हापुरातच सर्किट बेंच होणार असल्यामुळं आता तो एक मोठा दिलासा कोल्हापूर पुरताच नाही तर सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी यामधल्या हजारो केसेस ज्या ठिकाणी आहेत त्या सगळ्यांनाच होणार आहे. शिवाय भविष्यामध्ये देखील या संपूर्ण पार्श्वभूमीवरती, सर्किट बेंचच्या पार्श्वभूमीवरती अनेक केसेस ज्या आहेत त्या आता इथंच पार पडणार आहे. त्यामुळे एक आनंदाची बातमी आहे ज्याची उत्सुकतेने वाट सर्वजण पाहत होते. अनेक जणांनी यासाठी लढा दिला होता, अनेक उपोषणं झाली, अनेक आंदोलनं झाली, मात्र हा विषय जो आहे तो त्या ठिकाणी तशाच पद्धतीने होता.
हो
मात्र या संदर्भातली बातमी आता समोर आलेली आहे. आपल्याला जर माहित असेल तर भारताचे सर न्यायाधीश भूषण गवई यांनी देखील या संदर्भातला शब्द दिला होता. त्यामुळं निश्चितच एक आनंदाचं वातावरण आज कोल्हापूरमध्ये पाहायला मिळते आणि अनेक दशकांमधली ही सर्वात मोठी बातमी कोल्हापूरसाठीच म्हणावी लागणार आहे.
हम्म अगदी खरं अगदी खरं आहे शेखर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे जवळपास चाळीस वर्षांचा हा लढा आणि या लढ्याला Pudhari Newsनं दिलेला पाठपुरावा, सातत्यानं केलेला पाठपुरावा, या सगळ्याला यश आलेलं आहे. कोल्हापूरमध्ये आता हायकोर्टाचं सर्कीट बेंच सुरू होणार आहे. अठरा ऑगस्ट पासून हे सुरू होणार असल्याची माहिती आहे. धन्यवाद शेखर, तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.